चरित्राचं अनेक ठिकाणी वर्णन केलंय. आदर्श चरित्र आहे ते. प्रभू रामचंद्रासारखा शत्रू नाही एक, प्रभू रामचंद्रासारखा मित्र नाही दोन, प्रभू रामचंद्रासारखा मित्र नाही तीन, प्रभू रामचंद्रासारखा मुलगाही नाही आणि प्रभू रामचंद्रासारखा पती नाही आणि प्रभू रामचंद्रासारखा भाऊ नाही. रामायणातलं प्रत्येक चरित्र जर तुम्ही पाहिलं तर महाराज तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी आदर्श आहे. जगद्गुरु तुकोबरायचा जर गाथा पाहिला तर एक एक अभंग तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श आहे. अरे माणसानं धंदा कसा करावा हे सुद्धा तुकोबराने गाथ्यात लिहून ठेवलंय. मुद्दल आता तोटा ऐसा खोटा. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज तुम्हाला आणि माडला पडली तवा लोकांना कळलं की झाडं गरजेचे. हे 400 वर्षापूर्वी तुकोबरायला माहित होतं, म्हणून तुकोबाराय सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सरकार आता सांगतंय आपल्याला झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. ही योजना सरकारची नाही, या चोट्ट्यांनी आमची चोरलेली आहे. हे एवढे बुद्धिमान आहे योजना राबवायला. अरे PA देऊन लिहून दिलेलं भाषण यांना वाचता येत नाही, हे काय योजना राबवणार आहे महाराज? हे सगळं आमचं चोरलेलं आहे या लोकांनी. यांच्याकडे एवढी बुद्धीच नाही, हे प्रारब्धानं मोठे झालेले. हे काही आकलीनं मोठे नाही लोक हे. या देशामध्ये चाललंय म्हणून चाललंय. जाऊ द्या, किती वाईट या देशाच्या काही गोष्टी वाईट वाटतं महाराज मला. IAS होण्यासाठी, IPS होण्यासाठी माणसाला 16-16 तास अभ्यास करावा लागतो. किती तास अभ्यास करावा लागतो? 16-16 तास. आमच्या रूमवर आळंदीला एक पोरगं होतं महाराज, ती MPSC UPSCची परीक्षा देतो. त्याला मी कधी हसताना पाहिलंच नाही चरणसिंग दादा. ते कधी मोबाईल नव्हता त्याच्याकडे, कधी बोलत नव्हतं, कधी आमच्यासोबत दर्शनाला येत नव्हतं. उठलं की अभ्यास, उठलं की अभ्यास, उठलं की अभ्यास. IAS होण्यासाठी, IPS होण्यासाठी 16-16 तास, 17-17 तास, 18-18 तास अभ्यास करतात. IAS झाले, IPS झाले, <laughs> मोठ्या पोस्टवर गेले आणि त्यांचं नशीब एवढं खराब असतं, IAS झालेल्या अधिकाऱ्याला 12वी फेल पुढाऱ्याचं सलूट मारावं लागतो. <laughs> काय मी खरं सांगू का तुम्हाला, क्षेत्र कोणतंही असू द्या गड्या, त्या लोकात तिथं चांगलेच लोक पाहिजेत. हे यंगरट लोक कुठंच नको महाराज, कुठंच नको. आता 45% जर आपल्या संभाजीनगरचा कलेक्टर झाला, काय दिवे लावणार तो जिल्ह्यात महाराज? अजिबात नाही. परमार्थात सुद्धा येडे नको. पंढरपूरच्या वारीला तुम्ही गेले का? पंढरपूरच्या वारीला सरकार एवढी सुंदर योजना राबवतं, प्रत्येक ठिकाणी टॉयलेटसाठी त्या संडास बाथरूम बांधलेले असतात, बरोबर आहे का नाही? तिथं बकेट ठेवलेली असते, ड्राम ठेवलेला असतो, टँकर ठेवलेले असते. हे बावळे तिथं जायचं तर मागून जाऊन हाकतात, एवढे येडे. आणि मग फायदा काय अशा लोकांचा? काहीच नाही. सुशिक्षितच माणूस पाहिजेत महाराज. यंगरट संसारातही नको, यंगरट राजकारणातही नको, आणि यंगरट परमार्थात तर अजिबात नको महाराज. काय गाढवांशात खाल्लं पापना पुण्य, ठीक आहे, करता वारी चांगलं आहे, ज्ञानोबराय तुकोबरायची सेवा करता, त्याविषयी माझं काही दुमत नाही. अरे पण सरकारने तुमच्यासाठी योजना राबवलेल्या आहे ना. आमच्या दिंडीत मागच्या वर्षी एक येडा लिफ्टमध्ये संडास केली होत्या ना, त्या नगरसेवकांनी सांगितलं परत जर दिंडी तर मुक्कामी आणली तर तुम्ही आणि मी म्हणे. अरे काय मुक्कामच संपला ना महाराज.
त्या बिचाऱ्यानं 5 टॉयलेट ठेवलेले होते, टँकर ठेवलेलं होतं, सगळं ठेवलेलं होतं, 2 माणसं होते पाणी देण्यासाठी. हे बघा इथं जा, काही फायदा नाही. येडा माणूस कुठंच कामाचा नाही महाराज. तुम्ही बघा ना, बाकीच्या ठिकाणी तुम्ही श्री श्री रविशंकरजींच्या आश्रमामध्ये गेले ना महाराज, तर तिथं झाडून घेण्यासाठी MBBS doctor आहे, तिथं झाडून घेण्यासाठी फॉरेनर लोक आहे. तुम्ही जाऊन पहा बँगलोरला. तुम्ही जर इस्कॉनमध्ये गेले ना तर तिथं IT पार्कचे जेवढे काही अमेरिकेतले लोक आहे. अहो आपण देवाला बसतो यात काय नवल आहे महाराज. ज्या देशामध्ये देवच मान्य नाही अशी असणारी अमेरिका नगरी, तिथले लोक सुद्धा त्या याच्यामध्ये, कारण काय हुशार माणसाला काही गोष्टी कळतात, काही काहीला काहीच कळत नाही. म्हणून एक सांगू तुम्हाला, जीवनामध्ये जीवन जगत असताना काही गोष्टीचं निश्चित माणसाने निरीक्षण केलं पाहिजे. विठाला विठाला. भगवंताचं जे चरित्र आहे, प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे, हे तुमच्या आणि माझ्यासाठी आदर्श चरित्र आहे. कोणतं चरित्र आहे? आदर्श चरित्र आहे. म्हणून भगवान श्री कृष्णा रामासारखा पती नाहीये आणि भाऊ नाहीये. किती प्रेम आहे महाराज. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, 5 मिनिटं कमी, आपण जन्मोत्सव करून घेऊन परत अभंग सोडू, थोडं लक्ष देऊन ऐका. भावाचं भावावर किती प्रेम असावं याचं